बंगळुरूहून कागलमार्गे रत्नागिरीला निघालेला एक ट्रक बस्तवडे ते आणूर दरम्यानच्या वेदगंगा नदीच्या पुराच्या पाण्यात अडकला. चालकाला रस्त्यावरील पाण्याचा अंदाज आला नाही आणि बुधवारी मध्यरात्री 3 वाजता हा ट्रक पाण्यात पलटी झाला. त्यानंतर चालक आणि क्लीनर रात्रभर ट्रकच्या केबिनवर बसून मदतीची प्रतीक्षा करत होते. आज सकाळी 6:30 वाजता मुरगुड पोलिसांनी चालक आणि क्लीनरला पुराच्या पाण्यातून सुरक्षित बाहेर काढलं. गेल्या 4 दिवसातील कागल तालुक्यातील ही दुसरी घटना असून महामार्गावरील तपासणी नाके आणि टोल नाका चुकवण्याच्या प्रयत्नात असे अपघात घडत आहेत.
बानगे सोनगे दरम्यान वेदगंगा नदीच्या पुराच्या पाण्यात एक कंटेनर अडकल्याची घटना मंगळवारी रात्री घडली होती. त्यानंतर बुधवारी मध्यरात्री 3 वाजता बस्तवडेचा पूल ओलांडून आणूरच्या दिशेनं निघालेला ट्रक पुराच्या पाण्यात पलटी झाला. केवळ नशीब बलवत्तर असल्यानं ट्रकचा चालक आणि क्लीनर बचावले. वास्तविक या रस्त्यावर पाणी आल्यानं बॅरिकेटिंग लावून वाहतूक बंद करण्यात आली आहे. पण तरीही बुधवारी मध्यरात्री महामार्गावरील सीमा तपासणी नाका आणि कोगनोळीतील टोल नाका चुकवण्यासाठी हा ट्रक कर्नाटक राज्यातून बस्तवडे कागलमार्गे Kolhapur च्या दिशेनं चालला होता. बस्तवडे इथल्या पुलावरील बॅरिकेटिंग तोडून हा ट्रक 200 मीटर पुराच्या पाण्यात गेला आणि चालकाला रस्त्याचा अंदाज आला नसल्यानं ट्रक पाण्यातच उलटला. त्यानंतर ट्रकच्या केबिनवर चढून चालक आणि क्लीनर रात्रभर पावसात मदतीची प्रतीक्षा करत होते. आज पहाटे प्रवीण यादव नदीच्या पाण्याची पातळी पाहायला गेल्यानंतर ही घटना दिसून आली. त्यानंतर बस्तवडेचे पोलीस पाटील धनाजी वायदंडे यांच्यासह मुरगुड पोलीस ठाण्याचे हवालदार रवींद्र जाधव, धनाजी वायदंडे, सामाजिक कार्यकर्ते प्रकाश कुंभार आणि प्रवीण यादव यांनी जीव धोक्यात घालून पुराच्या पाण्यातून जाऊन ट्रक चालक एस शंकर आणि क्लीनर के युवराज यांना सुरक्षित बाहेर आणलं. या दोघांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल केलंय. दरम्यान जिल्हा आपत्ती व्यवस्थापनाचं पथक आणूर इथं दाखल झालंय. पण पुराच्या पाण्याचा वेग जास्त असल्यानं या पथकाला उलटलेल्या ट्रकपर्यंत पोहोचता आलं नाही.